हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज काय बनवत आहे यश?
पावभाजी.
पावभाजी. तर पावभाजी बनवत आहे कोमल. तर कोमल मस्त पावभाजी बनवते. तर रेसिपी बघूया कोमलची, कशा प्रकारे बनवते. म्हणलं व्हिडिओ बनवून टाकूया. तर चला, काय काय प्रोसिजर केली सांग. काय काय घेतलंय इथं? वाटाणा घेतलाय, बटाटा घेतलाय, हे काय फ्लावर आणि काय
वाटाणा घेतलाय, शिमला मिरची,
शिमला मिर्च.
फ्लावर आणि शिमला मिरची.
हा.
शिमला मिरची बी घेतली होय.
हा.
काय काय केलंय आता? किती घेतलंय वाटाणा?
एक वाटी आणि थोडं जास्त आहे, बाकी सगळं एक एक वाटी आणि हे जास्त आहे.
पप्पा, इथं बाबी इथं.
हे एक किलो दिसतोय.
आठ बटाटा आहे.
अबे इथं
एक किलो, ही एक वाटी, ही एक अं, शिमला मिरची एक वाटी आणि फ्लावर एक वाटी.
हम्म.
आणि ही काय केलंय पेस्ट?
ही अं, लसूण, आलं आलं लसूण आणि अं, टोमॅटो आणि को- कांदा आहे, बारीक भाजून घेतला
बा भाजून घेतला आणि काय केलं?
पप्पा,
आणि बारीक केलाय.
हम्म.
दोन कांदे असेल तर एक टोमॅटो.
होतोय होतोय.
दोन कांदा आणि टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट.
हा, दोन. हो.
पप्पा,
थांब ना बाबू, मम्मा सांगते.
हे होतोय.
हम्म व्हाईट ह्याला म्हणतात फ्लावर, याला म्हणतात शिमला मिरची,
फावल. सांगणार.
याला म्हणतात वाटाणा, याला म्हणतात बटाटा.
हॅलो, हे काय आहे?
आणि ही आहे कांदा लसूण पेस्ट, टमाटर, आलं आलं आहे ना, आलं पेस्ट.
हो.
किती बनवले साधारण?
तीन कांदे आणि दोन दीड टोमॅटो.
तीन कांदे आणि दीड टमाटर.
बोल.
हम्म पोळलं होय त्याला.
हा, बोल.
हात कशाला घालतो मग त्यात? चला आता काय केलंय ते बारीक करून घ्यायचं चालू आहे.
बारीक करून घ्यायचं. हो. फ्लॉवर जास्त आहे ना, म्हणून बटाटे जास्त आहे.
हे कसं करतात बाबा?
फ्लावर जास्त आहे.
तुम्हाला आवडत नाही ना फ्लॉवर जास्त, म्हणून बटाटे जास्त घेतले.
हा,
ला, कसं करते?
कशी करते बघा. काय म्हणतात का त्याला? शॅम्पू विचार.
बारीक करायचं आहे.
अयो, दोन दोन वेगवेगळे हाते रे बाबा.
त्याला बाजूला बाजूला.
बटाटा सोलायला लागतील अजून आहे ना.
हम्म.
चला चला, बटाटा सोलल्यानंतर तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे हे अं, बारीक चिरून घ्यायचंय. त्याला काय म्हणतात पावभाजीच्याने. हो का, ही बी बारीक चिरून घ्यायची. सर बाबा, हो का, कशी टेक्निक आहे. लय शिजवायला लागतंय का चांगला चांग?
हम्म. आपला वाटाणा फ्रीज मध्ये होता ना, त्याच्यामुळे काय.
फ्रीजमध्ये येतात त्यामुळे कडक झालं का? झालं का?
हम्म.
चला, ही सगळं बारीक केल्यावर असं चिंबावल्यावर काय म्हणते त्याला? बारीक करून, बारीक
बारीक केल्यानंतर दाखव.
मारल्याव.
केल्यानंतर दाखवतो तुम्हाला. चला, आणि बटाटा सोलल्यानंतर दाखवतो कसं होतंय. काय?
नाही बाबा.
हा बोल,
ती बघ.
ही काय केलंय?
त्याला विचारा की तुला आवडते का पावभाजी? त्याला विचारा घ्या ना.
पावभाजी पसंत आहे.
पावभाजी आवडते का तुला?
आवडती.
चला सगळ्यांना विचारू कोणा कोणाला आवडते पावभाजी. ये
तो विचार.
येस विचार.
आजी, पावभाजी आवडते का तुला? नाही, त्याला नाही आवडत. चला, तुला आवडते का काय?
हा, मला आवडतं.
हा आबा, तुम्हाला आवडते का पावभाजी? मित्रांनो, बटाटा बारीक केलाय आता, फार लईच बारीक केला.
हो, बारीकच केला इथे. नाही, लय बारीक.
वाटाणा बघ कसा झालाय,
वाटाणा थोडा ही आहे, मोठा आहे.
मोठा ठेवलाय मुद्दाम.
हम्म.
ठीक आहे,
हे
फ्लावर,
फ्लावर आणि शिमला मिरची, त्यात बटाटा मिक्स केला. ह्यात बसत नव्हता म्हणून त्यात बारीक करून घेतलाय थोडा.
त्यामुळे कलर बदलला काय.
हम्म, त्यामुळे थोडा कलर.
चला आता काय करायचं?
त्यात तेल टाकलंय आणि त्यात मसाला टाकलाय आपला, कांदा लसूण, कांदा लसूण टोमॅटो,
हम्म काय केलंय?
कांदा लसूण टोमॅटो आलं,
टोमॅटो परत टाकला यात. अरे ती मग मिक्सचर टाकलंय मग, आणि त्यात मसाला टाकला का?
तीच पेस्ट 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 नाही अजून मसाला आता टाकायचा.
मग ते पेस्टच टाकले तर याचा कसं काय वास येतोय?
हा, परतली ना ते चांगले तेल सुटेपर्यंत. तेल सुटलंय त्याला. हे काय
पण मसाला यात काहीच नाही टाकला.
ना अजून काहीच नाही. हे काय आता आहे मसाला, लाल तिखट, पावभाजी मसाला, हे पावभाजी मसाला, हे लाल तरी पावडर आणि धना पावडर.
मसाला काय काय काढलाय? कुठला पावभाजी मसाला? धना पावडर.
बस एवढंच टाकायचं आपल्याला.
एवढंच होते.
हा,
यश, अरे झालंय ती बारीक, काय करतो तू अजून?
आम्ही अजून बारीक करतोय.
बर बर कर. आबा बोलावतात ना तुला, आबांकडे जा.
चला आता ह्यात टाकायचं हे सगळं. चला,
चला आता ही मिश्रण सगळं ह्यात टाकायचंय. बटाटा येऊ द्या,
ही
वाटाणा
ओय पुड्या, ओय पुड्या,
पडची रेस. काय राहिलं आता? फ्लॉवर. लयच मटेरियल टाकायला लागतंय पावभाजी.
काय जण तुमच्या इच्छेनुसार आपण हे पण टाकू शकतो, बीट, गाजर.
बीट बी टाकत्यात होय.
हो, कलर येण्यासाठी बीट पण टाकते.
मग चांगलं लागतं का?
हो, छान लागतं बीटाने पण.
मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. कलर यायला लागला बघा हळूहळू.
काढून द्यावा, काढून द्यावा, अरे काढून द्या ना बा.
जमले का? शिजून द्यायचं का? मीठ काय टाकायचं?
ठीक आहे, आता मी टाकणार.
मीठ मेन आहे, मिठावर सगळी चव आहे.
कसा अंदाज घेतला? दोन चमचे मीठ.
हम्म.
एवढं?
हो, जास्तच लागेल पण कमी नाही.
मित्रांनो बघा एवढं मीठ टाकलंय. काय म्हणणं आहे मिठावरून कोणतरी कमेंट करा.
तुम्हीच सांगा खराट झाल्यावर. आता शिजून घेऊ.
मित्रांनो आता शिजल्यावर मित्रांनो आता शिजल्यावर तुम्हाला सांगतो कशी झाली पावभाजी. आईची तर फेवरेट आहे आमच्या, का ग पावभाजी फेवरेट आहे का?
हा, मिसळ. मिसळ पाव.
मिसळ मिसळ फेवरेट, मिसळ फेवरेट आहे. मित्रांनो पावभाजी खाल्ली का? खा की मग, कशी झाली बघ.
तुम्ही सांगा.
आई कशी काय झाली?
छान झाली.
आबा
बघ दे बघ.
येस, तू खाल्ली का पावभाजी?
नाही.
खाऊन बघ की कशी झाली. कशी काय झाली पावभाजी?
चांगलं चांगलं.
चांगली आहे.
चांगली झाली बघ. चला मी खाऊन बघतो आता कशी झाली.
अरे कढीपत्ता.
हे दूध भात खायचं का?
कढीपत्ता टाक ना.
कढीपत्ता टाकलाय, सगळं काढून टाकलं.
हम्म, मस्त झाली तशी.
अं, कढीपत्ता टाक ना.
अरे मस्त झाली, खाऊन बघ. मित्रांनो नक्की एकदा करून बघा.